नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी खूशखबर, मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी मिळणार मोठं गिफ्ट, सरकारनं दिली महत्वाची माहिती. जाणून घ्या सविस्तर या बातमी शेवटच्या माध्यमातून, त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओ लवकरच अशी प्रणाली आणत आहे ज्यामुळे ई पी एफ खातेधारकांना ए टी एम आणि यू पी आय द्वारे देखील आपला पी एफ काढता येईल. केंद्रीय श्रममंत्री मनसुख मांडविया यांनी एका मुलाखतीत सांगितलं की मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी ही सुविधा सुरू करण्याची तयारी सुरू आहे. ते म्हणाले की सध्याही कर्मचारी पंच्याहत्तर टक्के ई पी एफ त्वरित काढू शकतात, परंतु येणाऱ्या काळात ही प्रक्रिया अधिक डिजिटल आणि सोपी होईल. काय आहे तपशील पहा मित्रांनो. एबीपी न्यूजला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सध्याच्या पी एफ काढण्याच्या प्रक्रियेवरही भाष्य केलं. ई पी एफ मधील पैसे पूर्णपणे कर्मचाऱ्यांचे असतात, परंतु सध्या ते काढण्यासाठी अनेक प्रकारचे फॉर्म भरावे लागतात. यामुळे अनेकदा लोकांना त्रास होतो आणि क्लेम मंजूर होण्यास विलंब होतो. या अडचणी लक्षात घेऊन सरकार ई पी एफ प्रणाली अधिक सोपी करण्यासाठी सतत काम करत आहे, जेणेकरून कर्मचारी कोणत्याही त्रासाशिवाय आपले पैसे वेळेवर काढू शकतील, असंही त्यांनी नमूद केलं. पी एफ सी संबंधित मोठ्या सुधारणांना मंजुरी. अलीकडेच ई पी एफ ओने पी एफ सी संबंधित अनेक मोठ्या सुधारणांना मंजुरी दिली आहे. पूर्वी पी एफ काढण्यासाठी तेरा वेगवेगळ्या श्रेणी होत्या, ज्यामध्ये वेगवेगळ्या अटी आणि सेवा कालावधी निश्चित करण्यात आले होते. यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण होत होता आणि अनेक दावे निकाली नकारले जात होते. आता या सर्व श्रेणींना एकत्र करून नियम सोपे करण्यात आले आहेत. यासोबतच मोठी गोष्ट म्हणजे आता पी एफ काढताना केवळ कर्मचाऱ्यांचे योगदानच नव्हे तर नियोक्त्याचे योगदान आणि त्यावर मिळणारं व्याज देखील समाविष्ट असेल. म्हणजे आता पंच्याहत्तर टक्के पी एफ काढल्यास पूर्वीपेक्षा जास्त रक्कम हातात येईल. पात्रतेचे नियम ही सोपे. मित्रांनो, पात्रतेचे नियमही सोपे करण्यात आले आहेत. पूर्वी वेगवेगळ्या कारणांसाठी दोन ते सात वर्षापर्यंत सेवेची अट होती, परंतु आता ती सर्व प्रकरणासाठी समान करून बारा महिने करण्यात आली आहे. म्हणजे एका वर्षाच्या नोकरीनंतर कर्मचारी जास्त रक्कम काढू शकतात. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.